पाच व्यक्ती अशा आहेत ज्यांना आपल्या घरात पाऊलसुद्धा ठेवू द्यायचं नाही. Shree swami samarth यांच्या उपदेशानुसार पाच व्यक्ती अशा आहेत ज्यांना आपल्या घरात पाऊलसुद्धा ठेवू द्यायचं नाही. एक, चरित्रहीन व्यक्ती. ही चरित्रहीन व्यक्ती अशी असते जिचे समाजामध्ये नाव खराब असतं, म्हणून त्या व्यक्तीला आपल्या घरात येऊ द्यायचं नाही. त्याचा आपल्यावरही प्रभाव पडतो आणि खास करून आपल्या घरातील स्त्रियांना व मुलींना त्यांच्यापासून दूर ठेवायचं. त्यांची नजर फार खतरनाक असते. जर तुम्ही त्यांच्या डोळ्यात सलाईन ठेवली तरी ती सलाईन बिघडेल, पण त्यांची नजर नाही. म्हणून त्यांना अजिबात आपल्या घरात येऊ द्यायचं नाही. 2, दुष्ट व्यक्ती. दुष्ट लोक म्हणजे जी लोक चोरी करतात, लबाडी करतात, अशा लोकांना आपल्या घरात पाऊलसुद्धा ठेवू द्यायचं नाही. खास करून आपल्या मुलांना त्यांच्यापासून दूर ठेवायचं, कारण मुलांवर खूप जास्त लवकर प्रभाव पडतो. म्हणून या लोकांना आपल्या घरात पाऊल ठेवू द्यायचं नाही. 3, अशी व्यक्ती जी तुम्हाला त्रास देतात. कधीकधी काय होतं, जे लोक आपल्याला त्रास देतात ते आपल्यापेक्षा खूप ताकदवान असतात, म्हणून आपण त्यांना काही करू शकत नाही. आपण त्यांना घाबरतो, पण आपण त्यांच्यापासून दूर राहू शकतो. काही कारणांमुळे जे आपल्याला त्रास देतात त्यांच्या जवळ राहणं आवश्यक असतं. जवळ राहा पण मनातून दूर राहू शकता. बाहेरून तुम्ही कितीही दूर असला आणि मनातून जवळ असला तर आपल्याला खूप त्रास होतो. म्हणून मनातून दूर ठेवा आणि होत असेल तर आपल्या घरापासूनही दूर ठेवा. 4, कपटी व्यक्ती. कपटी व्यक्ती सगळ्यात खतरनाक असते. त्यांना आपल्या घरात पाऊलसुद्धा ठेवू द्यायचं नाही. ती व्यक्ती आपल्यासमोर गोड बोलेल आणि मागे जाऊन वाईट बोलेल. ती व्यक्ती दुरून जरी येताना दिसली तरी तिला बघून न बघितल्यासारखं करायचं. 5, मूर्ख व्यक्ती. ही व्यक्ती सगळ्यात खतरनाक असते. हिला समाजाशी काहीच घेणं देणं नसतं आणि ती व्यक्ती तिच्याच धुंदीत असते. त्यांना जे करायचं असेल तेच करतात. त्यांना तर आपल्या घराचा पत्तासुद्धा सांगायचा नाही. यांनाच आपल्या परिवारापासून आणि घरापासून दूर ठेवा.